प्रशंसापत्रावरील विचार आणि मतं पूर्णपणे वैयक्तिक आहेत आणि आमच्या विचारांशी व मतांशी संबंधित नाही. अनुभवी शिक्षक वापरकर्त्यांसाठी वैयक्तिक आहेत आणि आवश्यक नाही की तो या उत्पादनाच्या सर्व वापरकर्त्यांचे प्रतिनिधित्व करतो. आम्ही त्यांच्या उत्पादन वापरकर्त्यांच्या प्रशंसापत्राला कॉल करण्यासाठी आणि त्यांच्याशी कंपनीकडून मोबदला मिळवण्यासाठी कंपनीशी संबंधित आहोत. ज्यांच्या प्रशंसापत्रांचा समावेश आहे त्यांच्या कंपनीकडून किंवा आमच्याकडून कोणत्याही प्रकारचा मोबदला मिळत नाही.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे बाग असेल, केळीची बाग असेल, द्राक्षाची बाग असेल किंवा मग दुसरं कोणतेही पालेभाज्याचं तुम्ही पीक घेणार असाल तर त्यासाठी दमदार हा tractor आहे 280 प्लस आयसरचा. हा फक्त प्लसच नाही तर प्रत्येक गोष्टीत प्लस आहे. आणि या बागांमध्ये कसं काय नियोजन होतं, याच्यात कोणकोणते ॲडव्हान्स फीचर, या सगळ्यावरती प्रकाश टाकूया. चला सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, 280 प्लस हे इंजनमध्ये सुद्धा प्लस आहे. 26 HPचं सुपर टार्क इंजन याला सिम्सन कंपनीचं पाहायला मिळतं. शेतीमध्ये किंवा बागामध्ये कोणतंही काम जर करायचं असेल तर कोणत्याही फळबागामध्ये या पॉवरफुल इंजनच्या माध्यमातून 2 सिलेंडरचं इंजन या tractor ला पाहायला मिळतं आणि तुम्ही शेतीतली दमदार कामं करू शकता. हा tractor ट्रान्समिशनमध्ये सुद्धा प्लस आहे. 9+3चा साईड शिफ्ट गिअरबॉक्स याला पाहायला मिळतो. हाय लो मीडियम हा गिअरबॉक्स आहे. आणि महत्त्वाचं ते म्हणजे शेतामध्ये तुम्ही किंवा ऊसाच्या शेतामध्ये tractor हाणत असताना गिअरबॉक्स शिफ्ट करत असताना अतिशय सहज किंवा सोप्या पद्धतीनं तुम्ही या सगळ्या गोष्टी करू शकता आणि फळबागामध्ये सगळ्यात जास्त याचा फायदा आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी बांधवांनो, 280 प्लस या tractor मध्ये आणखी कम्फर्टसुद्धा प्लसमध्ये पाहायला मिळतो. एकतर बसायचं जे सीट आहे ते अतिशय आरामदायक आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही याच्यात बसून फळबागांमध्ये या tractor चा वापर करू शकता. स्टेअरिंगचा विचार करायचा झाला तर स्टेअरिंगसुद्धा अतिशय सुंदर या tractor मध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आणि इथं जे स्पेस तुम्हाला खाली पाहायला मिळतोय तर हा स्पेस म्हणजे चढत असताना उतरत असताना कुठेतरी पायाला लागतंय, हे होतं, तर या सगळ्या गोष्टीसाठी हा कम्फर्ट प्ले इथं स्पेससुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. अशा छोट्या मोठ्या गोष्टीच्या माध्यमातून 280 प्लस या tractor ला आणखीन प्लस बनवण्याचं काम झालंय. शेतकरी मित्रांनो, 280 प्लस असलेला हा tractor PTO मध्ये सुद्धा प्लस म्हणता येईल. याला 540चा PTO आहे, 540 Eचा PTO आहे. त्याच्यावरती घेतल्याच्या नंतर आपण पाठीमागं जे काही स्प्रेइंग असेल किंवा रोटावेटर चांगल्या क्वालिटीचं आपण त्याच्यात करू शकतो. आणि महत्त्वाचं हे सगळं करत असताना डिझेल जे आहे तर ती सुद्धा आपण वाचवू शकतो. अशा पद्धतीनं बहुउपयोगाला हा PTO या tractor चा येतो. शेतकरी मित्रांनो, हे tractor जे आहे 280 प्लस हायड्रॉलिकमध्ये सुद्धा प्लस आहे. म्हणजे आयसेन्स टेक्नॉलॉजी याच्यामध्ये वापरण्यात आलेली आहे. जर आपण काही रोटावेटर वगैरे वापरत असेल तर त्याला खाली दगड असेल किंवा नांगरला खाली दगड लागणार असेल तर आयसेन्स तिथं केलं जातं आणि ॲटोमॅटिक त्याला वर घेतलं जातं. तर ही टेक्नॉलॉजी हायड्रॉलिकमध्ये इथं प्लस पाहायला मिळते. आणि हायड्रॉलिक कॅपॅसिटीचा विचार करायचा झाला तर 750 किलोची हायड्रॉलिक कॅपॅसिटी या tractor ची आहे. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक गोष्टीत प्लस असणाऱ्या या tractor चे ऑइल ब्रेक आपल्याला पाहायला मिळतात, जे की तेलात बुडालेले आहेत. tractor ला थांबवण्यासाठी म्हणा किंवा tractor ला कंट्रोल करण्यासाठी हे ब्रेक फार महत्त्वाचं कामगिरी करत असतात. 280 प्लस या मॉडेलमध्ये नॅरो ट्रॅक आणि वायडर अशा पद्धतीचे दोन मॉडेल आपल्याला पाहायला मिळतात. नॅरो ट्रॅक जे शेतीत ऊसामध्ये आपण त्याला अंतर्गत मशागतीसाठी वापरू शकतो आणि वायडर जे आहे ते फळबागांमध्ये मशागतीसाठी आपण त्याचा वापर करू शकतो. मंडळी, नॅरो ट्रॅक जे की ऊसाच्या शेतीसाठी वापरलं जाऊ शकतं. या दोन यातलं अंतर जे आहे तर 3 फूट आपल्याला पाहायला मिळतं, जे ऊसाच्या शेतीमध्ये नॅरो ट्रॅक वापरू शकतो. आणि वायडर नावाचं जे मॉडेल आहे ते फळबागांच्या आंतरमशागतीसाठी आपल्याला त्याचा वापर करता येऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, 280 प्लस असलेला हा tractor प्रत्येक गोष्टीत प्लस आहे. इंजन म्हणा, कम्फर्टच्या बाबतीत म्हणा किंवा फळबागांमध्ये वापरायचं असेल, ऊसामध्ये वापरायचं असेल तर एका शेतकऱ्याला वावरामधली अशी सगळी कामं जे की मल्टीक्रॉप म्हणता येईल किंवा प्रत्येक गोष्टी या tractor च्या माध्यमातून आपण करू शकतो आणि कमी शेती असणाऱ्या शेतकऱ्याला 100% हा tractor परवडू शकतो. तर मंडळी, नक्की या tractor च्या विषयी सकारात्मक भूमिका घ्या आणि या संदर्भानं तुमचं मत नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या रॉयल शेतकरीला सबस्क्राईबसुद्धा करा.